अहिल्यानगर शहरातील सिव्हिल हडको परिसरातील जैन स्थानक या ठिकाणी श्रावक संघाच्या वतीनं माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी याकरिता नवकार मंत्राचा सामूहिक जप करण्यात आलाय. अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते तथा आमदार अरुणकाका जगताप हे गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी याकरिता नगर शहरातील सिव्हिल हडको परिसरातील जैन स्थानक या ठिकाणी श्रावक संघाच्या वतीनं नवकार मंत्राचा सामूहिक जप करण्यात आलाय आणि त्यांच्या आरोग्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली आहे. तर या धार्मिक कार्यक्रमात जैन समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी एकत्रित येऊन भक्तिभावानं नवकार मंत्राचा जप केला. या मंत्र जपातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन अरुणकाका जगताप यांना लवकर बरं वाटावं अशी भावना प्रत्येकाच्या मनात होती. श्रावक संघाचे पदाधिकारी यांनी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना संघाचे विजय गुगळे म्हणाले, अरुण काका हे केवळ एक राजकीय व्यक्तिमत्व नसून समाजाच्या सर्वच स्तरांमध्ये आपुलकीने आणि सन्मानाने पाहिले जाणारं नेतृत्व आहे. त्यांच्या आरोग्यासाठी आम्ही नवकार मंत्राचा जप केला. नवकार मंत्र जपच्या दरम्यान संपूर्ण स्थानक परिसर पवित्रेनं भरून गेला होता. शांततेत, अनुशासनात आणि एकाग्रतेत पार पडलेला हा कार्यक्रम भाविकांच्या मनाला भावून गेला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकत्रित येत सामूहिक प्रार्थना केली आणि अरुणकाका जगताप यांना उत्तम आरोग्य मिळो अशी सदिच्छा व्यक्त केली. प्रकाशलाल मुत्था, अनिल चंगेडिया, हेमराज गांधी, वैजनाथ हळदगुणे, सुरेशलाल लोढा, नेनसुख कटारिया, विजय मुथियान, सुहास मेहता, प्रकाश सुरपुरिया, शिरीष खिवंसरा, अशोक चोपडा, जयश्री चंगेडिया, निर्मला ओस्तवाल, कांता शिंगवी, लताबाई कटारिया, श्याम कटारिया, पद्मबाई गुगळे, सरलाबाई लोढा, सरला मुथियान, कुसुमबाई देसरडा, ज्योती मुथियान, वसंताबाई लुंकड, अलका गुगळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या आरोग्यासाठी केलेली ही प्रार्थना समाजातील एकतेचं आणि सहवेदनेचं प्रतीक ठरलंय.
आज या आपल्या हडको सावेडीच्या जैन स्थानकामध्ये आपल्या समाजाच्या वतीने माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत स्थैर्य लाभो, ते खणखणीत बरे होऊन परत आपल्या नगरला आपल्या नगरकरांच्या सेवेत येवो यासाठी आपल्या सर्व समाजाच्या वतीने ते नवकार महामंत्राचा जाप येथे घेण्यात आला. नवकार महामंत्रामध्ये खूप ताकद आहे हे स्वतः अरुण काका जगताप यांना सुद्धा माहीत होते, कारण त्यांचं काय येणं जाणं परीक्षा पडावर होतं. जेव्हा गुरुदेव नगरला होते तेव्हा काही दिवस त्यांच्या इथे वेळोवेळी आपल्या मुक्कामास किंवा जे आपण गुजरी म्हणतो तर गुजरी करण्यासाठी ते अरुण काकांच्या घरी जायचे होते आणि त्यांचं त्यांच्यावर विशेष असं प्रेम होतं. किंवा अरुण काकांचं वारकरी संप्रदायाचे असताना जेवढे मी दिंड्या नगर शहरात येतात देव किंवा त्याच्या गावाला जातात ते त्यांची सेवा करायला ते मागे पुढे कधी पाहिलं नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की आपलं सावेडीचं धर्मस्थानक असू द्या, आपण एम I D सीला बोलेगावला नागापूरला जे ठाणं झालं त्यांना सुद्धा त्यांनी जागा दिली होती. सारसनगरात जिथं माझा मतदारसंघ आहे तिथं त्यांनी जागा देऊन त्याला वॉल कंपाऊंड करून स्थानक बांधून दिलं. आणि आता मला तिथं साठ लाख रुपयाची शेड त्यांनी तिथं टाकायला लावली होती की ह्या इथे इथं खूप जरूरत आहे, कारण जैन समाज हा सारसनगरला मोठ्या प्रमाणात झाला, त्यामुळे इथं तुम्ही ही एक शेड तुमच्या इथं तुम्ही टाका. केडगावला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी दिला, ह्याला मी साक्षीदार आहे. जिथं जिथं सावडीला आता त्यांना जागा देण्यात आली, पण फक्त त्यांनी वाच्यता केली नाही, त्याला बाबा आपल्याला असं काय करायचं नाही, आपल्याला काय कोणी सांगायचं नाही, असं दान करायचं की ते डाव्या हाताने केलं उजव्या हाताला कळायला नाही, उजव्या हाताने केलं डाव्या हाताला कळायचं नाही. असा माणूस आज आपल्या रुबी हॉलमध्ये सध्या ॲडमिट आहे. प्रकृती त्यांची चांगली आहे, पण अजूनही त्यांच्या प्रकृतीत फरक पडून ते आपल्या नगरला परत येऊ, आपल्या सेवेमध्ये येऊ, हडकोवर त्यांचं विशेष प्रेम आहे. असा माणूस आज आपल्या रुबी हॉलमध्ये आजारी असल्या असल्यामुळे आपण सर्व समाजाच्या वतीने किंवा आपल्या जैन समाजाच्या वतीने आपण नवकार महामंत्राचं जे एकदम गुणकारी आपला नवकार महामंत्र आहे त्याचा जाप आपण इथे केला, त्याबद्दल मी जैन समाजाच्या वतीने त्यांना भगवानचरणी प्रार्थना, भाविकांनी प्रार्थना करतो त्यांची प्रकृती चांगली हो आणि ते बरे होऊन परत आपल्यामध्ये आपल्या सेवेसाठी हो अशी प्रार्थना मी सगळ्यांच्या वतीने करतो. जय महाराज.
क्लिनिक या ठिकाणी ॲडमिट आहेत. अरुण काकांच्या स्वास्थ्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी सर्व थरातून सर्व धर्मियांच्या वतीने प्रार्थना करण्यात येत आहे. बौद्ध समाज, मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, जैन समाज, अनेक समाजाच्या वतीनं त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात येत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, अरुण काका हे सर्वसामान्याचे नेते आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी खूप भरीव का कार्य सर्व समाजासाठी केलेलं आहे. आपल्या जैन समाजासाठी देखील त्यांनी केलेलं कार्य आपल्या डोळ्यासमोर आहे. भले आनंद ऋषी हॉस्पिटल असो, आनंदधाम असो, प्रत्येक कार्यामध्ये ते धार्मिक कार्यामध्ये अग्रे अग्रेसर राहिलेले आहे. अरुण काकाचा हा जो राजकारणाचा, समाजकारणाचा जो वारसा आहे तो त्यांचे सुपुत्र विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप हे पुढं चालवत आहेत आणि त्यांचाच देखील समाजा आपल्या जैन समाजाला खूप त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. अरुण काकांच्या तब्येतीला लवकरात लवकर आराम मिळो आणि त्यांच्यासाठी केलेली आपण सर्वांनी केलेली प्रार्थना फलदायी ठरो अशी मी आशा करतो आणि त्यांना लवकरात लवकर ते बरे होऊन घरी यावं अशी अपेक्षा या आजच्या या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.